तालुक्यातील जे आमचं टाकळी काझी गाव ते भातोडी गाव दरम्यान जे पुलाचं काम झालंय त्याला 10 दिवस झाले, 10 दिवस. परंतु याला क्युरिंग नाही, क्युरिंग. हे बघा, हे पहा, हा असा पूल तुटतोय.
कसली आणू? 250 250 का 300?
हे बघा, अक्षरशः
आता तोंडाने सांगत नाही.
जर असं काम जर असेल तर हा ब्रिज किती दिवस टिकन?
म्हणजे आता तुम्हाला 300.
हा 100% हा साधा पूल आहे, सीडी वर्क आहे. परंतु यासाठी शासनाने कॉन्ट्रॅक्टरला या रोडला 4 किलोमीटरला 8 कोटी रुपये दिलेत. फक्त जे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे यांचं दुर्लक्ष आणि ठेकेदाराचा निष्काळजीपणा यामुळं आपल्या सर्वसामान्यांचे पैसे मातीत जातात. अजूनही वेळ आहे, या जर कामाला व्यवस्थित पाणी मारलं तर हे मजबूत होईल, आणि तसं नाही झालं तर मग त्यानंतर आम्ही आमच्या स्टाईलने सार्वजनिक बांधकाम विभाग Ahilyanagar यांना दाखवून देऊ. तुम्हाला नुसतंच कॉन्क्रीट ठोकायला लावलं काय इथं? हे पाणी पण मारायची तुमची जबाबदारी आहे.
नाही सांगितलं बंद कर.
काम बंद करा, काम बंद करा. कामाला नुसतं कॉन्क्रीटला हे नका ठोकीत बसू, कॉन्क्रीट नका भरू, त्या कॉन्क्रीटला पाणी पण भेटलं पाहिजे. इथं हाताने पूल निघतोय. काम बंद करा, हो, काम बंद ठेवा.
ए, काय ना सांग बरं. हॅलो,
त्या कामाला जर पाणी मारायची नसेल ना तुमची इच्छा तर काम करू नका तुम्ही.
हे साहेब आलेले ते खवळत आहेत, पाणी नाही म्हणते ते. केव्हा यायचं?
काम बंद ठेवा. जावा त्याला पाणी मारता ना पुलाला तरच पुढचं काम करायचं. पाणी टाकायचं त्याच्यावर पाणी मार तुम्ही नका, तुमचं काम आहे, मला माहित नाही कोणाचं काम आहे हे काम.
हा हा
तुम्ही एवढं उन्हाळा आहे, माती होईल ना त्या कामाची.
हा, घेऊन ये गोण्या ते टँकर बी आण इकडे.
काम बंद ठेवा, अजिबात काम नका करू तुम्ही.
हा.
मला याचे फोटो पाठवा तुम्ही पाणी ते मारल्याचे. आकडी काजी ते आपलं जवळ road आहे ना, लांबगड road, भावसार साहेबांकडे बघा. त्या कामाला सीडीवर चालू आहे. तर साहेब यांना पाणी सुद्धा नाही हो, अक्षरशः ते हाताने निघते. 10-10 दिवस झाले त्या पुलांना, 12 दिवस झाले
नाही, मी लगेच सांगतो, लगेच सांगतो.
हातात निघत आहेत. त्यांना मी सांगितलं पाणी मारा तुम्ही, त्याला गोण्या ठेवा, कारण की ते उन्हाळा आहे ना आता.
लगेच सांगतो, लगेच सांगतो. बरं झालं तुम्ही सांगितलं, लगेच सांगतो.
हो सांगा, तोपर्यंत त्यांना काम पण ठेवायला लावले मी.
हो हो हो.
हो.